हॅलो.
हॅलो, कोण बोलतंय?
मी सागर बोलतोय, आपण कोण बोलताय?
अरे मी प्रगती बोलतीये.
का आवाज ना झाले, कोण बोलतोय?
अरे मी प्रगती बोलतीये.
अगरबत्ती? कोण अगरबत्ती?
अरे अगरबत्ती नव्हे रे, प्रगती बोलतीये.
हा हा बोल ना उदबत्ती, आपलं प्रगती.
अरे मी आणि माझी मम्मी तुमच्या अर्जूनसोंडला येणार आहे देवाला. अरे म्हटलं जाता जाता तुला भेटून जावं.
हो अगं मग ये ना घरी, मस्तपैकी जेवणाचा बेत करूया. तर्री रस्सा बिस्सा म्हशी कापू, आपलं मच्छी कापू मस्तपैकी एक एकदम भारी.
हो चालते की, दोन वाजेपर्यंत येतो आम्ही उद्या.
अगं पण तुझ्या मामाचं पण गाव अर्जूनसोंड आहे ना, तू जात नाही का मामाच्या घरी?
अरे माझी आई मामासोबत नाही बोलत, त्यांचे भांडण झालेत मागच्या वर्षी.
बरं ती जाऊ दे, तू ये लवकर, वाट बघतोय तुझी.
होय ते, आणि आल्यावरती ना मला तुझ्याशी थोडं महत्वाचं बोलायचंय.
अगं मग बोल ना, आत्ताच काय बोलायचं ते महत्वाचं.
ईशा आता नको, मला लाज वाटते. बरं आल्यानंतर बोलू, ठेवते फोन.
बर बर, बाय बाय. येस, जमलंय जमलंय जमलंय.
काय जमलंय रे?
काय नाही काय नाही काय नाही दादा.
कोण येणार घरला?
अहो ती माझी जुनी मैत्रीण नाही का प्रगती, ती येणार आहे.
कुठल्या गावची मैत्रीण आहे तुझी?
अहो ते आपले बंडू बुचमारे काका नाहीत का, त्यांची बहीण मोहळा दिलेली अश्विनी काकू, ती आणि त्यांची मुलगी येणार आहे.
काय
तात्या काय झालं?
काय नाही, कधी येणार ते?
दुपारी दोन वाजता येणार आहे.
माझा सोना आयटम येणार. अश्विनी तू माझ्या घरी येणार, तुला मी तिथे घेणार. Yes yes yes.
तात्या एवढं का खुशाल झाले?
काय नाही बाळा, माझा जुना आयटम येणार आहे म्हणून मी लय खुश आहे. जुना आयटम मागवले होते ना, ते ऑनलाईन आज येणार होते म्हणून मी लय खुश आहे बाळा. ती येणार आहे ती मी ती आयटम दिवाळीत फोडणार आहे म्हणून लय खुश आहे बाळा.
बर बर.
बरं ते जाऊ दे बाळा, आज मटण आणूया का घरात?
हा मटन मटन का आज का स्पेशल दिवस आहे का?
आज तुझी मैत्रीण येणार आहे, माझं मॉडेल पण येणार आहे. आपल्या तुझ्या मॉडेलची बहीण येणार आहे, आपल्या तुझ्या मैत्रिणीची आई येणार आहे बाळा, म्हणून मटण आणू म्हणतोय बाळा.
बर बर चालतंय की. आईला म्हाताऱ्याची लक्षणं काय बरोबर दिसणार ते. म्हातारा आज खुश का झाले काय कळ नाही.
हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना, रूप का खजाना आज है लुटाना।
हे अरे ऐक ना, ते सागर दडेचं घर कुठे आहे?
Sagardade होय, तो तर माझा जोडीदार आहे. चला तुम्हाला जाऊ त्याचं घर.
अहो मॅडम, Sagardade तर माझा लंगोटी यार आहे. आणा इकडं, मी दाखवतो बॅग. द्या बॅग द्या, आणा इकडं.
ए हा मी दाखवणार आहे का? सोड तू.
ए ए सोड, मी दाखवणार, मी दाखवणार आहे, सोड मी दा- ए बोकडा, माझा मित्र आहे, मी दाखवणार आहे घर.
सोड रे. नासक्या, मी दाखवणार घर. ए माझा मित्र आहे ती, पहिला मी सांगणार त्याला, मला आज विचारलं त्याने.
सुकळेच्या माझा लंगोटी यार आहे, मग डोक्यात जाऊन डोक्याचं भगुन करेल. इकडं.
अगो पो अगो पोरी, हे भांडायला लागले की ग, हे भांडत बसले. चल जाऊ आपण पुढच्यांना विचारू. बापरे,
ए अरे ऐका, थांबा. ए राहू द्या, सोडा, आमचा आम्ही पत्ता बघतो.
भांडू नका रे.
बर बर, दाखवा त्याचं घर. त्याच्या जवळचा मित्र कोण आहे तुमच्या दोघातला?
त्या जवळचा मित्र मी आहे.
मी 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 जवळचा मी.
बरं ऐका, सागरने माझ्याकडून पन्नास हजार रुपये उसने घेतलेत आणि जे कोणी मला घर दाखवायला येईल सागरचं, जर तो घरी नसेल तिथं तर ते पैसे तुम्ही मला द्यायचे, जे कोण घर दाखवायला येईल ते. चालेल?
हॅलो आई, झाली का भजी तळून का? आलो मी लगेच.
अरे कुठे गेलास? चल ना पत्ता दाखवायला.
नको नको, जातो मी.
अरे तू तर चल पत्ता दाखवायला.
नको नको, मला लय जोरात कॉल आला.
बघितलीस का आई, कशी वाटली माझी आयडिया? गेले की नाही दोघं पळून? मस्त पोरी, छान होती आई.
ए पोरा, अरे ती कधी तुझी मैत्रीण तिची मम्मी रे, वाट बघून डोळं पांढरं झालं येड्या.
अहो तात्या, तुम्ही कशाला डोळं पांढरं करत बसला? जावा की शेतामध्ये जाऊन पाणी वरण करत बसा.
अरे बाळा, बाहेरचं पाहून आपल्या घरी यायचं म्हणल्यावर मला बाहेर जाऊन असं झोपते का रे?
अहो तात्या, त्या दिवशी मामा आणि आत्याचं पोरगं आलं तर त्या दिवशी तुम्हाला थांबा म्हणलं तर तुम्ही म्हणला पाहुणे गेलं उडत, घरी थांबून काय त्यांचं मुख घ्यायचं ते म्हणून गेला निघून.
पण आता घ्यायचेत की मुक. अरे आता तर कोणाच काय घ्यायचं, पण नवीन पाहुणे यायचे पण थांबलो रे.
बर बर बर, खराय खराय, बसा बसा.
सागर, ए सागर.
आलो आलो. प्रगती ये ना, ये ये ये. काकू या ना, बसा बस.
ए अश्विनी ऐक ना.
बघ सर्जेराव, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत, प्लीज.
ए हे बघ अश्विनी, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही.
हे बघ सर्जेराव, माझा विचार सोडून दे, जाते मी.
अश्विनी, एक दिवस असा येईल की माझी किंमत तुला नक्की कळेल.
तात्या काय झालं?
ए काय नाही काय बाळा, जरा बस तू, मी आत नाही येतो.
बर बर
यस यस, जमतंय जमतंय. यस यस यस, जमतंय जमतंय. आता काय नाही बाळा, वासाला मला सेंट मारायचा, दुसरं काय नाही.
बर बर बर.
मग प्रगती, कसा झाला प्रवास? मग काकू कसे आहेत, बरे आहेत का?
मस्त. तू कसा आहे?
हो मस्त आहे मी पण.
जावा बरं टेरेसवर फिरून या, लवकर जावा आणि धमाल या.
हो चल ना, चल प्रगती. काय तात्या काय करताय?
ए काय नाही काय नाही, रिमोट ओळखाल रे.
कसं का काय विचारतो सर्जेराव, तुमची लय आठवण आली मला.
अगं मला पण तुझी फार आठवण येत होती, पण काय करणार मी, तू तर बसलीस दुसऱ्याशी लग्न करून.
कशाचं काय हो सर्जेराव, तो दारुडा पिदोडा निघाला म्हणून तर मी डिवोर्स देऊन बसले त्याला. अहो सर्जेराव, आता माझ्या आयुष्यात कोणच नाही बघा, कुणीच नाही माझ्या आयुष्यात.
खरंच काय?
हो.
मग होतीच काय सांगायची आहे
ईशा, खरंच सर्जेराव?
मग?
मग जर आपण दोघांनी लग्न केलं तर तुमची बायको आपला जीव घेईल की दोघांचं पण.
अगं काय जीव घेणार ती, तिला मरून आता चार वर्ष झाली.
होय खरंच, मला तर खूप आनंद झाला.
मग
आपण उद्याच लग्न करूयात.
बर बर, मग आपण उद्याच लग्न करूया. चल आपण जाऊन टेरेसवर फिरून येऊया.
हो चला ना. तुम्ही घर लय भारी बांधलं हो, मस्त बांधलं.
मग
बरं बोल ना प्रगती, काय महत्वाचं बोलायचं होतं?
ते होय, मला पण तू लई आवडतोस.
मला पण तुला आवडते.
अय्या खरंच?
हो.
मला ना तुझा स्वभाव फार आवडतो आणि मला तुझ्याशी लग्न करायचंय.
काय ठीक आहे. I love you अगरबत्ती, आपलं उदबत्ती, आपली जी आईला काय ते आपलं I love you प्रगती. आपण उद्याच लगीन करूया.
हो चालतंय की, उद्याच लग्न करूयात आपण.
चल मग.
आईच्या गावात अश्विनी, या दोघांनी जर लग्न केलं ना आपल्याला लग्न करता येणार नाही.
बरोबर आहे. आपण काय करू, सकाळीच आठ वाजता जाऊयात आणि लवकर लग्न करूयात.
अरे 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 ह्या दोघांचं काहीतरी झंगाट चालू आहे. प्रगती, ह्या दोघांचं तर आपल्या अगोदर लग्न झालं का तर आपण दोघं बहीण भाऊ होणार.
नाही नाही, आपण एक काम करू, ह्यांच्या आधी जाऊन आपण लग्न करूयात.
बरं बरं चालतंय. गावातल्या मंदिरात मी हार घेऊन येतो सकाळी सात वाजता. तू पण सकाळी सात वाजता स- मंदिरात हार घेऊन ये.
चालतंय की.
हो चालतंय, चल ना मग.
आईला करेक्ट टाइमात आलोय मी मंदिरात, ती अजून कशी काय आली नाही? आईला तात्या बी ह्याच मंदिरात आले तर आठ वाजता यायचं म्हणलं तर म्हातारा लवकरच आली की.
आईला भुरट साग्या इथं कसं काय आलं एवढ्या लवकर? काय बी करून ह्याच्या अगोदर लगीन करावं लागतंय मला.
किती वेळ झाले मंदिरात वाट बघतोय त्या प्रगतीची, अजून कशी काय येणार? ज्या आईला थांब, तिला फोनच लावून बघतो. अगं ए प्रगती, अगं ये ना मंदिरामध्ये, आपल्याला लगीन करायचं आहे ना. अगं येऊन थांबलोय कवाच्यानं मी.
अरे आवरते मी, जरा मेकअप करते आणि येते लगेच.
बर बर आवर लवकर आणि ये.
आईला एक तास झालं मंदिरात वाट बघत बसलोय, अजून कशी येणार अश्विनी? थांब तिला फोन करूनच बघ. अगं ए अश्विनी, किती वेळ झाला या मंदिरात वाट बघत बसलोय, अजून कशी येणार?
आले आले, लगेच आले आले हो.
ये ये लवकर ये, आवरून ये लवकर.
I love you.
हा I love you.
दोन तासानंतर.
आईला दोन तास झालं वाट बघतोय मी या प्रगतीची, अजून कशी काय आली नाही. थांब तिला फोन लावूनच बघतो. हॅलो, अगं ए प्रगती, अगं ये ना मंदिरामध्ये, वाट बघत बसलोय, हार बीर घेऊन बसलोय, लगीन करायचं ना आपल्याला.
हा येते येते.
बर बर ये लवकर मग.
अरे साग्या, इथं काय करतो?
औ अरे काय नाही, देवाला आलतो रे.
हे काय हार बंडोळ्या काय?
काय नाही, नाटक कंपनीत भाग घेतला होता रे म्हणून आलो होतो.
हो तात्या, तुम्ही इथं काय करता?
काय काय झालं?
अहो तुमच्या घरात चोरी झाली.
काय चोरी झाली?
खरं सांग, कुणी केली चोरी?
कोणी केली चोरी?
मला नाही माहित, बघा तुमचे तुम्ही.
तात्या चला लवकर बघू.
अगं पोरी, बॅगेत पैसे आणि सोनं ठेवलीस ना व्यवस्थित?
हो आई, सगळं घेतलंय. भारी गंडावलं का नाही ते बाप लेकाला.
हो हो.
गंडीव कुठे सुट्टी नाही तुम्हाला. थांब थांब
अव मेलो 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 राव फुकाट मी मेलो.
थांब थांब.